राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच RSS. असं म्हणतात की भारतीय जनता पक्ष हा RSSची पॉलिटिकल विंग आहे. भारतीय जनता पक्षाचं धोरण हे RSSच्या मुख्यालयातून ठरवलं जातं. भारतीय जनता पक्षात ज्या नेत्याला संघाचा पाठिंबा असेल तो नेता पक्षाच्या शीर्षस्थानी जाईल. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे नरेंद्र मोदी आणि नितीन गडकरी आहे. मात्र सध्याच्या काळात पाहिलं तर भाजपवरील संघाची पकड ही सैल होत चालली आहे. त्यामुळं पुन्हा भाजपवर आपली पकड घट्ट करण्यासाठी संघ ॲक्शन मोडमध्ये आलाय. तो कसा पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. राज्याच्या राजकारणात असो की केंद्राच्या राजकारणात भाजपच्या माध्यमातून संघानं आपला दबदबा कायमच ठेवला आहे. भाजप जेव्हा जेव्हा बॅकफूटवर गेली आहे तेव्हा संघानं मदत करत भाजपला उभारी दिली. मात्र नरेंद्र मोदी सत्तेत आल्यापासून भाजपचा सुवर्ण काळ सुरू झाला. भाजप जगातला सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयाला आला. भाजपला सत्तेत येण्यासाठी कोणाचीही गरज राहिली नाही, ज्यामुळं हळूहळू भाजपसाठी संघाचं महत्त्व कमी होत गेलं. याचं प्रत्यय म्हणून पूर्वी केंद्रीय भाजपचा कोणताही नेता महाराष्ट्र दौऱ्यावर आला तर तो संघाच्या मुख्यालयात नक्कीच भेट द्यायचा. मात्र आता नरेंद्र मोदी नागपुरात असूनही संघाच्या मुख्यालयात जात नाही. नंतरच्या काळात तर संघ आणि भाजपच्या शीर्ष नेतृत्वात सुप्त संघर्ष सुरू असल्याचं देखील कळालं, ज्यामुळे नितीन गडकरी, उमा भारती, पूनम महाजन अशा संघाच्या जवळच्या नेत्यांची पंख छाटायला सुरुवात झाली. भाजपचं नेतृत्व जे कधी काळी अप्रत्यक्षपणे संघाकडे होतं ते नरेंद्र मोदी आणि अमित शहांच्या भोवती केंद्रित झालं. मात्र वर्तमानात पाहिलं तर लोकसभेत भाजपला आपल्या जोरावर सत्ता मिळवता आली नाहीये, ज्यामुळे भाजप कमजोर होताना दिसतोय आणि ही गोष्ट ओळखून संघ ॲक्टिव्ह मोडमध्ये आला आहे. संघ केंद्रातून नितीन गडकरींना राज्यात आणण्याच्या तयारीत आहे. गडकरी हे संघाच्या सर्वात जवळचे मानले जातात आणि त्यांच्याकडे जर राज्यात भाजपचं नेतृत्व दिलं तर एका प्रकारे राज्यातल्या भाजपवर संघाचं कंट्रोल येईल. राज्यातलं भाजप जर संघाच्या कंट्रोलमध्ये आलं तर केंद्र देखील काही प्रमाणात दचकून राहील, कारण लोकसभेच्या दृष्टीनं महाराष्ट्र देशातल्या दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे. त्यामुळं भाजपच्या शीर्ष नेतृत्वाला सत्तेत येण्यासाठी महाराष्ट्राची गरज असते आणि महाराष्ट्राच्या चाव्या संघाला आपल्या खिशात ठेवायच्या आहेत. त्या व्यतिरिक्त बघायचं झालं तर Devendra Fadnavis आंनी देखील 10 वर्ष संघाला फारसं विचारात घेतलं नाहीये. संघात आणि फडणवीसात देखील सुप्त संघर्ष दिसतो, त्यामुळे त्यांचा देखील पत्ता कट करण्याचा डाव संघाचा असेल.
त्याचाच एक भाग म्हणजे अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे संघानं अप्रत्यक्षपणे फडणवीसांवर केलेली टीका होय. शिवाय फडणवीस आणि अमित शहांमध्ये देखील संघर्ष आहेच. त्यामुळं फडणवीसांना केंद्रात पाठवून या शहांसोबतच्या त्यांच्या संघर्षाला हवा देता येईल आणि ज्यातून आपला फायदा करून घेता येईल असा देखील संघाचा डाव असू शकतो. तसंच फडणवीसांचं शरद पवार आणि उद्धव ठाकरेंसोबत चांगलंच बिनसलंय. तर त्या उलट नितीन गडकरी यांचे सर्वपक्षीय नेत्यांशी चांगले संबंध आहे. यदाकदाचित येणाऱ्या विधानसभेनंतर जर उद्धव ठाकरे यांना सोबत घेण्याची वेळ आली किंवा शरद पवारांसोबत तडजोड करण्याची वेळ आली तर नक्कीच त्या ठिकाणी नितीन गडकरी कामी येऊ शकतात. ही बाब देखील संघ ओळखून आहे. मात्र आम्ही तुम्हाला जे काही सांगितलंय या सर्व शक्यता आहेत. यातील कोणती खरी ठरेल हे तर वेळच सांगेल. तोपर्यंत तुम्ही सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, पुढे कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडेल ते देखील नक्की कळवा. धन्यवाद.